नमस्कार. बालभारती कथा विश्व. इयत्ता पाचवीतील हे गाणे. गाणे दुसरे, बेचाळीसच्या आंदोलनाचा पोवाडा. माय माऊली भारत माते, घे पहिला मुजरा, स्वातंत्र्याचा उमदा शाहीर आला दरबारा. माय माऊली भारत माते, घे पहिला मुजरा, स्वातंत्र्याचा उमदा शाहीर आला दरबारा. घडण कराया स्वातंत्र्याची स्वर्गी जे गेले, वीर हुतात्मे दरबारीत मनाने बसले. घडण कराया स्वातंत्र्याची स्वर्गी जे गेले, वीर हुतात्मे दरबारीत मनाने बसले. मृतवीरांनो तुमची स्मृती संचारून अंगी, आज मितीला तरुण रंगले पुनरपी रणरंगी. मृतवीरांनो तुमची स्फूर्ती संचारून अंगी, आज मितीला तरुण रंगले पुनरपी रणरंगी. बेचाळीसची क्रांती राहील अमर इतिहासी, प्राणपणाने लढले लाखो प्यासी उपवासी. बेचाळीसची क्रांती राहील अमर इतिहासी, प्राणपणाने लढले लाखो प्यासी उपवासी. बेचाळीसच्या लढ्यात मरुणी अमरपदी गेले, या ते तुम्ही वीर मर्द हो दरबारी सगळे. बेचाळीसच्या लढ्यात मरुनी अमरपदी गेले, या ते तुम्ही वीर मर्द हो दरबारी सगळे. या दरबारी जागा तुमच्या खास राहिल्या, तुमच्या पायी पायघड्या प्राणांच्या केल्या. या दरबारी जागा तुमच्या खास राखियेल्या, तुमच्या पायी पायघड्या प्राणांच्या केल्या. वंदे मातरम वंदे मातरम झाली ललकारी, बेचाळीसचे विजयी योद्धे आले दरबारी. वंदे मातरम वंदे मातरम झाली ललकारी, बेचाळीसचे विजयी योद्धे आले दरबारी. स्वर्गलोकीचे वीर करारी इथे सर्व जमले, शहिरांच्या रसवंतीला म्हणून स्फुरण चढले. स्वर्गलोकीचे वीर करारी इथे सर्व जमले, शहिरांच्या रसवंतीला म्हणून स्फुरण चढले. मृतवीरांना करा मंडळी लक्षवार नमने, कान करुणी जीवांचे मग ऐका ही कवणे. मृतवीरांना करा मंडळी लक्षवार नमने, कान करुणी जीवांचे मग ऐका ही कवणे.
बेचाळीसच्या आंदोलनाचा पोवाडा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.